नमस्कार, महाराष्ट्र आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. होळी. होळी हा रंगाचा सण. चला तर मग आज आपण जाणून घेऊयात होळी या सणाची माहिती. फाल्गुन महिन्यात येणारी पौर्णिमा ही होळी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. हिला हुताशनी पौर्णिमा, शिमगा असेही म्हणतात. या दिवशी होलिका दहन केले जाते. पुराणात होळीचा संबंध होलिका, पुतना, डुंडा या राक्षसींशी जोडला आहे. होळी हा सण रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा सण म्हणूनही साजरा केला जातो. या व्यतिरिक्त होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. होळी हा सण राधा आणि कृष्ण या देवतांचे शाश्वत प्रेम साजरे करते. होळी हा सण हिरण्यकश्यपूवर नरसिंहाच्या रूपात विष्णूच्या विजयाचे स्मरण करतो. हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद विष्णुभक्त होता. हिरण्यकश्यपूला अमरत्वाचे वरदान मिळालेले असल्याने तो उन्मत्त झाला होता आणि त्याच्याशिवाय कोणाही देवाचे पूजन, प्रार्थना करायच्या नाहीत असा त्याचा हुकूम होता. पण त्याचाच मुलगा प्रल्हाद सतत विष्णूचे नामस्मरण करीत असल्याने आपल्या मुलालाच मारून टाकण्याचा त्याने प्रयत्न केला. त्यासाठी त्याने आपली बहीण होलिका हिला बोलावले. होलिका कधी अग्नीने जळू शकत नाही असा तिला वर मिळाला होता. होलिकेने भक्त प्रल्हादाला मांडीवर घेतले आणि जाळून टाकण्याचा प्रयत्न केला, पण विष्णूच्या कृपेने प्रल्हाद वाचला आणि स्वतःच होलिका जळून गेली अशी आख्यायिका आहे. असंही म्हटलं जातं की डुंडा नावाची राक्षसीन गावात शिरून मुलांना त्रास देत होती. गावकऱ्यांनी तिला शिव्या देऊन मोठा अग्नी पेटवला आणि तिला पळवून लावले. होळीच्या उत्सवात बोंबा मारून अश्लील शब्द उच्चारतात, याचे मूळ या कथेतच सापडते. कृष्णाचा वध करायला आलेल्या पुतणेचे उदाहरणही प्रसिद्ध आहे. पुतणेला स्वतः श्रीकृष्णाने ठार मारले होते. होळी हा सण वसंत ऋतूचे आगमन आणि हिवाळीच्या समाप्तीचा म्हणूनही साजरा केला जातो. मुळात शिशिर ऋतू हा गारवा घेऊन येतो, तसाच तो पानगळही सुरू करतो. पानगळ होऊन पानांचा भला मोठा ढीग जमा व्हायला लागतो. झाडांचे अक्षरशः उभे खराटे दिसायला लागतात. अशा वेळी थंडीच्या गारव्यातून शरीराला, मनाला थोडी ऊब देणारी होळी साजरी होते. ही होळी प्रज्वलित करण्यासाठी ही खराटे झालेली झाडे आणि जमा झालेला पालापाचोळा मुख्यतः वापरावा असा संकेत आहे.
संपूर्ण भारतात होळी साजरी होतेच, पण महाराष्ट्रात आणि कोकण भागात होळीचे विशेष महत्त्व आहे. रब्बीचा हंगाम संपलेला असतो आणि पीक कापणीला येते. कोकणात या काळात थोडा शेतीतील निवांतपणा असतो. कोकणात तर शिमग्याचा उत्सव 15 दिवस चालतो. येत्या 13 मार्चला गुरुवारी होळी पौर्णिमा आहे. पौर्णिमा तिथी 13 तारखेला सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी सुरू होते व 14 तारखेला शुक्रवारी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी संपते. होलिका दहन 13 तारखेला गुरुवारी केले जाईल. होलिका दहन हे सूर्यास्तानंतर केले जाते. जिथे होलिका दहन करायचे असते ती जागा स्वच्छ करून तिथे शेणाने सारवले जाते. तसे तर होळीसाठी लागणारे लाकूड, शेणाच्या गोवऱ्या याची जमवाजमव तर खूप आधीपासून सुरू झालेली असते. लाकूड, पाने, शेणाच्या पेंड्या, तीळ, सुके नारळ, गव्हाचे दाणे वापरून शेकोटी बनवली जाते. होलिका दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून बसून पूजा करण्यात येते. होलिकेच्या चारही बाजूने 3 किंवा 7 फेर धरून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी आणि पूजा साहित्य एक एक करून होलिकेस अर्पण करण्यात येते. पूजेनंतर पाण्याने अर्घ्य दिले जाते. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. एक कलश पाणी, अक्षता, गंध, पुष्प, गूळ, साबुदाणा, हळद, मूग, बत्तासे, गुलाल, नारळ आणि पुरणपोळीची आहुती देण्यात येते. नवीन धान्याचा अंश जसे गहू, चणे इत्यादींच्या लोंबी याचीही आहुती देण्यात येते. होलिकेची पूजा केल्यानंतर होलिकाय नमः असे म्हणून होळी पेटवली जाते. होळीला प्रदक्षिणा घालून पालथ्या हाताने बोंब मारली जाते. होलिका देवतेला पुरणपोळीचा नैवेद्य तसेच नारळ अर्पण केला जातो. होलिकेच्या अग्नीत भाजलेले पदार्थ खाल्ल्याने शरीर निरोगी राहते असे म्हणतात. होळी पूर्ण जळल्यानंतर ती दूध आणि तूप शिंपडून शांत करतात. होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो अशी मान्यता आहे. होळीचा दुसरा दिवस धुलवडीचा असतो. होळी शांत झाल्यावर तिची राख अंगाला लावण्याची प्रथा आजही ग्रामीण भागात दिसून येते. 5 दिवसांनी येणारी रंगपंचमीचा उत्सव खरं तर वसंत पंचमीला सुरू होतो. उन्हाळ्याची चाहूल लागल्याने वातावरणातला उष्मा सहन व्हावा म्हणून अंगावर पाणी उडवले जाते.
होळीच्या अशा या आख्यायिका आधुनिक काळाच्या कसोटीवर विश्वसनीय वाटत नसल्या तरी त्यातून सुरू झालेल्या परंपरा आजही पाळल्या जातात असे आपण अनुभवतो. आपल्या मुलांना होळी सणाची माहिती सांगताना मात्र त्या परंपरेमागचा कार्यकारणभाव आपण नक्की सांगितला पाहिजे. होळी प्रज्वलित करण्यासाठी मुळातून जिवंत झाड तोडण्याची आवश्यकता नाही. पडलेल्या झावळ्या, पालापाचोळा यांचा उपयोग करून होळी प्रज्वलित केली जाते. अशा प्रकारे होळी हा सण साजरा केला जातो. होळी हा सण आपल्याला एक नवी सुरुवात करण्याचा संदेश देतो. जीवनातील नकारात्मक भावना, दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे असा या सणामागील उद्देश आहे. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र आणि संस्कृती या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा.